रिक्षा चालकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच काम करत राहणार असल्याचे प्रतिपादन वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचे उपाध्यक्ष रवी नाईक यांनी रिक्षा स्टँडच्या उद्घाटनावेळी केले. वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचे उपाध्यक्ष रवी नाईक यांचा वाढदिवस बुधवारी साजरा झाला. यानिमित्त कळंबोलीमध्ये संघटनेच्या 58व्या रिक्षा स्टँडचे उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पनवेल महापालिकेच्या स्थायी समितीचे सभापती अमर पाटील यांच्या हस्ते रिक्षा स्टँडचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमाला भाजपचे कळंबोली शहराचे माजी अध्यक्ष रविनाथ पाटील, माजी नगरसेवक बबन मुकादम, वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचे उपाध्यक्ष रवी नाईक, मोतीलाल कोळी, पांडुरंग पाटील, रवींद्र कुर्डूस, सल्लागार सिद्धेश बनकर, कळंबोली रिक्षा स्टँडचे अध्यक्ष संतोष कोकणे, उपाध्यक्ष सागर घाडगे, सेक्रेटरी हनुमंत गायकवाड, खजिनदार पोपट फडतरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आज जानेवारीच्या 28 तारखेला हा आपला नाका रजिस्टर झालेला आहे. तरी पण महानगरपालिकेने बोर्ड आज लावतो, उद्या लावतो, आज लावतो, उद्या लावतो. शेवटी अमर शेठ यांनी इच्छा व्यक्त केली की नाईक साहेब, नाका तर आपला रजिस्टर झालेला आहे, तुमचा वाढदिवस पण आता 4 दिवसांनी येतोय, बघा होतोय का. मग मी महानगरपालिकेच्या दोधे साहेबांना विनंती केली की साहेब, 2 दिवसामध्ये जर हा नाकाचा तुमचा बोर्ड लागला नाही तर मात्र मला तिथे येऊन मला खाली बसावं लागेल. आणि दोधे साहेबांना मी धन्यवाद देईन की 2 दिवसामध्ये येऊन त्यांनी बोर्ड लावला, भर पावसामध्ये येऊन त्यांनी बोर्ड लावला आणि माझ्या सर्व मित्रांचं स्वप्न पूर्ण झालं. कारण अतिशय त्यांची कळकळ होती की साहेब आपल्याला अधिकृत नाका पाहिजे, आपला तो हिरवा बोर्ड पाहिजे. हिरवा बोर्ड बघितला ना तर रिक्षावाला समाधान होतो, का तर अधिकृत आहे. त्याच्यामुळे हिरवा हा बोर्ड पडला. तेव्हा सर्वांचं तुमचं मी अभिनंदन करतो आणि तुम्हाला मी तुमचं कौतुक करेन की तुमचा पाठपुरा होता. रवी शेटनी पाठपुरा केला, अमर शेटनी पाठपुरा केला, परत आमचे बनकर साहेब जे आता नाही आहेत त्यांचं नाव मुद्दाम घेईन की त्यांनी पाठपुरा केला, सिद्धेशनी केला, दादा असेल, गाडगे, सगळी सगळी नावं घेते, सगळी नावं घ्यायला लागते मला. सगळ्यांनी पाठपुरा केला म्हणून नाका झाला. नुसार रवी नाईकनी किंवा आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी नाही तर तुमचे पण याच्यामध्ये सहकार्य सगळ्यांचं आहे. तेव्हा आता मित्रांनो काय घाबरू नका. कधीही RTOचा कुठलाही प्रश्न असेल, वाहतूक विभागाची कुठलाही प्रश्न असेल किंवा महानगरपालिकेची कुठलाही प्रश्न असेल, आम्ही सर्व मंडळी जे स्टेजवर दिसतोय ना ते सर्व आम्ही तुमच्यासाठी असणार आहोत.
तर माझी एक विनंती तुम्हाला सर्वांना आहे, तुमच्या स्टँडचं जरी नाव असलं तरी एक बनकर काकांचं नाव त्याच्यावरती कैलासी बनकर राजेंद्र बनकर काका हा नाव आपल्याला सदैव तर राहायला पाहिजे, असा माझी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे. आणि खरंच तुम्ही सर्वजण मिळून काम चांगल्या पद्धतीने कराल. आणि जसं रवी नाईक सगळ्यांना सांगितलं, खरंच एखाद्या कस्टमरनी आपल्याकडे बसलं 1 रुपया 5 रुपयाचे आता झंझट होत नाही, आता पेटीएम आल्यामुळे तो विषयच नाही. पण कोणी असू तरी आखूडपणा नसावा, समजदारपणा असावा. आपल्याला आपल्या काय पेशंट असतो कधी कधी पॅसेंजरमध्ये काय असा असतो, काहीतरी रागाच्या भरात निघाला असतो घरातून, तो थोडा जरा त्याची बुद्धी जरा गरम असते, पण आपण गरम न होता आपण त्याला थंड दिमागात घेऊन ते आपण त्याचं काम करावं आणि त्याला ज्या ठिकाणी सोडायचं त्या ठिकाणी आपण सोडावा.
रिक्षा नाके जे आहेत
ते रिक्षा नाके आपण जर आज सर्वांचा विचार केला की रिक्षा एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेत, परंतु त्यांना जो व्यवसाय आहे, जे पहिला व्यवसाय जे करत होते त्यांचा देखील आज रिक्षाचे हप्तेसुद्धा त्यांना निघत नाही. त्याच्यामुळं रिक्षाचे जे परवाने देताना देखील शासनाने देखील विचार करावा, कारण की यांच्यावरती नाही तर उपासमारीची वेळ आपल्या जे आज आपण अधिकृत नाके करून हक्काने आज व्यवसायाचा आपण एवढ्या मेहनतीने आपण उभा करायचा आणि पुन्हा नव्याने परवाने जर दिले जातात म्हणून आपल्यावरती नंतर उपासमारीची वेळ येऊ नये, यासाठी मी आपल्या माध्यमातून एक सर्वांसमोर एक ते देखील शासनासमोर एक विनंती करावी लागेल आपल्याला संघटनेतर्फे की पनवेल तालुक्यामध्ये लोकसंख्येचा विचार पाहता शहरावाईज जर आपण काढली तर तो देखील तुम्ही शासनाला पाठपुरावा संघटनेमार्फत करावा अशी एक माझी विनंती आहे माझ्याकडून, कारण की आज यांच्यावरती उपासमारीची वेळ आली नाही पाहिजे. कारण संघटना आपली चांगली काम करते. आज 58 नाके अधिकृत करून घेणं हे एवढं सोपं काम नाही आहे, कारण की काय पाठपुरावा करावा लागतो तुम्हाला चांगला त्याचा अंदाज आज आलेला आहे. कारण 3 वर्षात एक रिक्षा नाक्याला जर जातात तर अशा 58 रिक्षा नाके आपण त्यांच्यामार्फत अधिकृत करून घेतले, त्याच्यामुळं हा किती त्रास सहन करावा लागत असेल हे तुम्हाला चांगलं माहिती पडलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आज जो आपण इथे किती 30 रिक्षा आपण मला वाटतं काहीतरी 29 रिक्षांचा आपण इथे परवाना आपण भेटलेला आहे. तर सर्वांना मी मनापासून तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देईन.